इकडल्या सत्ताधारामध्ये आणि प्रशासनात दिसल्यावरती महाराष्ट्रातल्या आज आज माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला गेलेले आहेत हे शिंदे गटाचे लोक. काय माहिती आहे ना, मी असं म्हणालो की महाराष्ट्रामध्ये नेपाळसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे, यात गुन्हा काय दाखल करायचा? नेपाळमधलं आंदोलन युवकांचं हे भ्रष्टाचाराविरुद्ध झालेलं आहे. हे आंदोलन भ्रष्टाचाराविरुद्ध आहे आणि महाराष्ट्रात नेपाळपेक्षा जास्त भ्रष्टाचार आहे. अशा वेळेला माझ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी ते पोलीस आयुक्तांना भेटतात. करा गुन्हा दाखल, काय हरकत नाही. म्हणून का परिस्थिती सुधारणार आहे? जे सरकार, जो पक्ष भ्रष्टाचारातूनच निर्माण झालेला आहे घटनाबाह्य पद्धतीने, त्यांच्यावरती आम्ही हल्ला करणारच. नेपाळ हा एक पॅटर्न झाला आहे लढण्याचा, क्रांतिकारकांचा, क्रांतीचा. नेपाळला झालं, परवा फ्रान्समध्ये लोक रस्त्यावरती उतरले. लोकांनी का रस्त्यावरती उतरू नये का? काय ठीक आहे, नाशिकला आम्ही आता मोर्चाला जाऊ सगळे, आणि यावेळेला आमच्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनासुद्धा आहे. नाशिकमधला एक महत्त्वाचा राजकीय पक्ष आहे, त्यांनीसुद्धा नाशिकची सत्ता सांभाळलेली आहे, त्यांनाही इकडले प्रश्न माहिती आहे. आणि दोन पक्षांनी एकत्र येऊन हा मोर्चा मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. मला असं वाटतं मनसेचे नेतेसुद्धा मुंबईतून इथे सगळे आलेले आहेत. बाळा नांदगावकर आहेत मला वाटतं, आणि अभ्यंकर आहेत, संदीप देशपांडे आहेत. एकत्र मोर्चा निघेल.
दोन.